नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जी प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजे PYQ ची जी सिरीज चालवली आहे त्याच्यात आजचे जे क्वेश्चन आहे ते आपण राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे या विषयावर घेणार आहोत, या मुद्द्यावर घेणार आहोत. सो पॉलिटीमध्ये DPSP हा खूप एक महत्त्वाचा टॉपिक होऊन जातो, जसं की फंडामेंटल राईट आहेत. आणि आपल्याला माहिती आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये सगळे जे टॉपिक्स आहेत किंवा जे विषय आहेत त्यांना एक चॅप्टर वाईज ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. तर आजचा प्रश्न आपला तोच आहे की राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे हे आपल्या घटनेच्या कितव्या भागात येतं किंवा कोणत्या चॅप्टरमध्ये येतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला बरोबर उत्तर जे आहे ते असेल भाग 4. ठीक आहे, कारण जो भाग 3 आहे हा मूलभूत अधिकारांचा आहे, पुढे प्रशासन वगैरे चालू होऊन जातं आणि भाग 9चा तर दूर दूरपर्यंत संबंध नाही. सो कन्फ्युजन तुमचं इथेच होतं, 3, 4 आणि 5. सो तिसरा मूलभूत अधिकारांचा आहे, पाचवा जो भाग आहे तो केंद्र सरकारसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, त्याच्यात राष्ट्रपतीपासून ते तुमचं बाकी सगळ्या गोष्टी येऊन जातात. आणि मग पुढे जो भाग 4 आहे तो मार्गदर्शक तत्वांसाठी आहे. आता हा एक क्वेश्चन जरी आम्ही घेणार असू तरी एक क्वेश्चन तुमच्यासाठी सुद्धा असेल, ज्याचा शोध किंवा उत्तर तुम्ही सांगायचं आहे कमेंट्समध्ये. तो क्वेश्चन आहे की मार्गदर्शक तत्वांमध्ये राज्य धोरणाची जी मार्गदर्शक तत्वे आहेत किंवा DPSP आहेत, हा जो मुद्दा आहे DPSPचा हा आपण कोणत्या देशाच्या संविधानाकडून घेतलेला आहे? कारण आपल्या घटनेमध्ये बराचसा भाग आपण वेगवेगळ्या देशांच्या संविधानाचा अभ्यास करून घेतलेला आहे. सो कुठल्या संविधानाकडून काय घेतलेलं आहे हे सुद्धा MPSC साठी किंवा कंबाईनसाठी खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यासोबतच यांच्यावरती डायरेक्ट क्वेश्चन सुद्धा येतात. सो DPSP कुठल्या देशाच्या घटनेवरून घेतला याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात. ठीक आहे, धन्यवाद.